सारखं सारखं चपाती भाजी खाऊन कंटाळा आला आहे तर मग बनवा ही छानशी रेसिपी. तसं रेसिपी काही नवीन नाही, आपलं तेच हो, बटाट्याचे पराठे. पदार्थ कोणताही असो पण प्रत्येकाची ही बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. म्हणूनच मी आज माझ्या पद्धतीने बटाट्याचे पराठे कसे बनवते ते तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी यामिनी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर बटाट्याचे पराठे बनवण्यासाठी मी कुकरमध्ये छान धुवून घेतलेले बटाटे उकडायला ठेवले आहेत. आता मी पीठ मळून घेणार आहे. त्यात मी घातला आहे थोडा मैदा, गव्हाचे पीठ आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. छान असा गोळा तयार करून घेतला आहे. खूप पातळ पण नाही करायचा आहे, असा घट्टसर घट्टसर गोळा मळून घेतला आहे आणि त्याला साईडला ठेवून दिलं आहे झाकण ठेवून. आणि आता मी घेतलं आहे खलबत्त्यामध्ये कोथिंबीर, मिरची आणि त्यासोबतच लसूण आणि ओवा पण घेतला आहे थोडासा आणि जिरे, हे सगळं एकत्र करून ते मी छानपैकी असं कांडून घेणार आहे. हे असं कांडून घेतल्यावर त्याची चव खूप छान येते आणि खूप टेस्टी लागतं. आणि बघा, असे चिमुकल्या हातांनी जर ते कांडलेलं असेल तर त्याची चव काहीतरी वेगळीच असेल, नाही का? आपली चटणी एकदम रेडी आहे आणि बटाटे पण उकडले गेले आहेत. ते छान असे मी किसून घेतले आहे, म्हणजे त्याच्यात एक पण गोळा राहणार नाही. आणि त्यावरती चटणी जी आहे कांडलेली ती टाकून घेतली आहे आणि त्यात थोडीशी हळद घातली आहे आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. मी फोडणी देऊन भाजी न बनवता हे अशाच प्रकारे करत असते, याची पण चव खूप छान येते. असं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर सारण आपलं तयार आहे. आता पराठे लाटण्यासाठी घेतलेले आहेत. तर व्यवस्थित असं पीठ लावून छान लाटून घ्यायचं आहे आणि त्यात आता सारणाचा गोळा करून घेतला आहे आणि तो मस्त असा त्याच्यात फिल करून घेतला आहे आणि पूर्ण सगळ्या साईडने गोल करून ते बंद करून घ्यायचं आहे आणि मग त्याचे आपण पराठा लाटणार आहोत. पुरणपोळीसाठी करतो ना त्याचप्रमाणे व्यवस्थित बंद करून घेतले आहे ते आणि मग लाटणार, हलक्या हाताने लाटून घ्यायचे आहे.
कारण जास्त दाब दिल्याने ते पूर्ण बाहेर येतं. तर बघा, थोडंसं बाहेर आलेलंच आहे सारण माझं, पण तरीही खूप जास्त बारीक करण्याचा प्रयत्न करायचा नाही, जाडसरच ठेवायचा आहे, म्हणजे तो एकदम छान फुगतो.
तिथं असं लाटून घ्यायचं हलक्या हाताने.
तर बघणारच तुम्ही आता पुढे, खूप छान पराठे झालेले होते. लाटून झाल्यावर तावा गरम झाला की मग त्यावर तूप टाकून घ्यायचे आहे आणि मगच एकदम हळूवारपणे पराठा आपल्याला ताव्यावर टाकायचा आहे, नाहीतर ते तूप अंगावर येण्याची शक्यता असते, म्हणून खूप हळूवारपणे टाकायचं. आणि थोडं वेट केल्यानंतर बाजू पलटून घ्यायची आहे. तर बघा किती छान असं फुगतोय आणि खूप मस्त आणि लुसलुशीत होतात हे पराठे. आणि तुम्ही हे चटणीसोबत, दहीसोबत, तुमच्या आवडीनुसार सॉससोबत खाऊ शकता. आणि हे नाश्त्याला किंवा जेवणाला किंवा संध्याकाळी तुम्ही कधीही करू शकता. माझं तर ऑल टाईम फेवरेट आहेत हे पराठे. तर तुम्ही पण कमेंट करून सांगा तुम्हाला पण आवडतात का. असे मऊ आणि लुसलुशीत दोन्ही साईडने मस्त शेकून घ्यायचं आहे आणि त्यावर दोन्ही साईडने खूप सारं तूप लावायचं आहे, म्हणजे त्याची चव अजून द्विगुणित होते. आणि हे पहा, छान असे बटाट्याचे पराठे रेडी आहेत. तुम्ही पण करून बघा ही रेसिपी आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली ती. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.